Hello students. Okay, आज आपण एक न्यू गेम खेळणार आहे. गेमचं नाव आहे बुद्धीचा खेळ. बघूया कोणाची बुद्धी जास्त फास्ट चालते ते. हा, आता इथे पहा, इथे एक वर्तुळ आहे आणि एक त्रिकोण आहे. आता तुम्हाला हे जे मी वर्तुळ काढलेलं आहे, हे वर्तुळ हे त्रिकोणामध्ये टाकायचं आहे, पण हे वर्तुळ हलवायचं नाही. समजलं? ओके, ट्राय. आपण सुरुवात करूया कार्तिकीपासून. छोटी कार्तिकी आलेली आहे आज. कार्तिकी सुरू. वर्तुळ त्रिकोणात टाकायचे. कसं कसं प्रयत्न कर बेटा. कार्तिकीने बघा वर्तुळ ह्या त्रिकोणात टाकले, पण आपली अट काय होती की वर्तुळ हलवायचं नाही. ठीक आहे, आता पुसून टाका ते वर्तुळ.
ते मला कळलं आता.
आता समर्थ आलाय. समर्थ रेडी बेटा? ओके, कर बरं प्रयत्न. समर्थनी पण काय केलेलं आहे, वर्तुळ त्रिकोणात टाकलेलं आहे. पण मी माझी अट काय होती, मला हेच वर्तुळ त्रिकोणात हवं आहे, नवीन वर्तुळ नकोय. ओके, पुसून टाका ते त्रिकोणातलं वर्तुळ. हम्म. आता आलेली आहे छोटी समृद्धी. समृद्धी, ओके, ट्राय कर बेटा. बघा समृद्धी काय करते. समृद्धीनी ह्या वर्तुळापासून या त्रिकोणापर्यंत रेष काढलेली आहे, पण हा वर्तुळ गेला का रे त्रिकोणामध्ये? नाही. ओके, ठीक आहे, रेष पुसून टाक बेटा ती आता.
विचारू नका.
सरस्वती रेडी बेटा? ओके, चला. आपल्याला वर्तुळामध्ये तिने पुन्हा काय काढले बघा. आता त्रिकोणामध्ये काय काढलंय? वर्तुळ. बरोबर आहे का रे? नाही. आपली अट काय होती, मला हेच वर्तुळ त्रिकोणामध्ये हवं आहे, नवीन नको. पुसून टाका ते, चुकलेलं आहे. आता आर्यन आलेला आहे पहिलीचा. बघू त्याला जमतंय का. आर्यन कर बेटा. आपल्याला वर्तुळ त्रिकोणामध्ये जायला हवं. बघू कसं जातंय तुझं आता वर्तुळ. अरे वर्तुळ पुसायचं नाही बेटा ते, कारण की आपल्याला हेच वर्तुळ त्रिकोणामध्ये हवंय ना. हां, तू तुझं कर बरं, तू तुझ्या आयडिया वापर. काय करशील तू त्रिकोणामध्ये, कसं नेशील वर्तुळाला? विचारात पडलाय आता आर्यन.
आर्यन कर बेटा. आर्यननी पण त्रिकोणामध्ये नवीन वर्तुळ काढले. आपल्याला नवीन नकोय, आपल्याला हेच वर्तुळ हवंय. पुसून टाका ते वर्तुळ, चुकलेलं आहे. आता आलेली आहे स्वानंदी. खूप कॉन्फिडंट दिसतीये स्वानंदी. स्वानंदी, तुला येतंय? ओके, विचार केलाय तू? चला ओके, बघूया स्वानंदीला जमतंय का. व्हेरी गुड, अगदी बरोबर स्वानंदी. जोरात टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हे बघा, स्वानंदीनी सगळ्यात वेगळा विचार केलेला आहे. माझी अट काय होती की हा वर्तुळ त्रिकोणामध्ये न्यायचा आहे, पण हाच वर्तुळ पाहिजे होता मला, पण त्रिकोण कुठलाही चालला असता नवीन. तिने अगदी बरोबर केलेला आहे. तिने नवीन त्रिकोण इथे काढलेला आहे आणि वर्तुळ त्रिकोणामध्ये गेलेला आहे. म्हणजेच आयुष्यामध्ये सुद्धा कधी कधी अडचणी सोडवण्यासाठी आपण एकाच मार्गाचा वापर करतो, पण असं न करता आपण आणखीन वेगळ्या काहीतरी युक्त्या, आयडिया वापरून समस्येवरती मात करू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, नेहमी आउट ऑफ the box विचार करायला शिकलं पाहिजे. व्हेरी नाईस, अतिशय सुंदर स्वानंदी. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.